आता संगमनेर शहरात सुरू झालंय द सेव्हन स्पायसेस व्हेज नॉन व्हेज रेस्टॉरंट तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या द सेव्हन स्पायसेस या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स सह्याद्री शाळेसमोर शिवाजीनगर संगमनेर पंच्याऐंशी पन्नास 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 आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर आठ नाही आता शिर्डी विधानसभाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय ही पक्षाला संधी दिली आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत सर्वप्रथम तेच असणार आता राहिला मुद्दा माझा बी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी पाहू आजूबाजूला पुढं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित करू तर पक्षामध्ये चुका असतातच दक्षिणेमध्ये पण शिंदे साहेबांनी जसं इच्छा व्यक्त केली होती मी इच्छा व्यक्त केली होती अजून अनेक लोक होते त्यांची इच्छा होती म्हणून पक्षाने मला संधी दिली तसं लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती हा फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असताना तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे पक्षाकडे मागणी करू शकतो शेजारचा आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला राऊरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जिदं जिदं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की छोटी मी काय मी बनाव लादत नाही स्वतःला पण येत्या कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर हो तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला जस भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं समजा <laughs> आता राऊलीमध्ये कडिले साहेब आमचे तिथं आहेत मग तिथं सत्यजित कदम काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या असतो मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठं मतदारसंघा जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित की कडिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाही आहे पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हणत तसं करू राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सुटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड का राजपाल म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा